नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी marathi bhashan पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वसामान्यांचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. सर्वसामान्यांचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज चौदा एप्रिल आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते.
त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा गुरुमंत्र दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली बौद्ध धर्म स्वीकारला.
सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये त्यांचे महापरिनिर्वाण झाले. भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित केले. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी भाषण पाहिलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.